तर आता आम्ही कुठे चाललोय सांगा?
तुळजापूर.
तुळजापूरला अंबाबाईचं दर्शन घ्यायला. तर जाताना आम्ही मस्त गाण्यांच्या भेंड्या वगैरे खेळणार आहोत. खेळणार ना?
खेळणार.
गाणी म्हणणार ना?
म्हणणार.
ए, तुम्ही पण सगळे रेडी आहात ना गाण्यांच्या भेंड्या खेळायला? तर चलो सुरू करे अंताक्षरी. <laughs> लेके प्रभू का नाम. चलो. म आला. चला, म वरून गाणं बोला. तर म वरून गाणं आपल्याला बोलायचं आहे. तर चला चालू करूयात. मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजनी येना, जराशी लाजत मुरडत येना, सखे ग साजनी येना. न आता न आला आहे, बघूया त्यांचा न वरून कोणता.
करते प्यार से कर बैठी, था इकरार मगर हो गया प्यार, नाना
हा, इकरार प्यार करते प्यार तुम्ही से कर बैठे, जाको रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए. ए साल काय आला? क क क. हा, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा. पहले प्यार की पहली चिट्ठी, चिट्ठीच ना का मिठी? जा जा जा, कबूतर जा जा जा. पुराने चाहे तू माने चाहे या माने, चाहे तू माने चाहे या माने. हॅलो, तर आम्ही आता पोहोचलो आहोत तुळजापूरमध्ये आणि तुळजापूरला आता आपल्या अंबाबाईचं आपण दर्शन घेणार आहोत. आणि आपल्या सगळ्या ग्रुपने बघा रेड साड्या नेसलेल्या आहेत. हे बघा, सगळे रेड मध्ये आहे.
चला तुळजापूरला.
अंबाबाईचा.
उदे उदे.
तर आम्ही गाणी पण आता येताना खूप छान भेंड्या खेळलो गाण्यांच्या आणि इतक्या मस्त ह्यांचा आवाज बाबा एक नंबर. आणि कलेक्शन आता तुम्हाला बघायला नाही मिळणार एवढं स्ट्रॉंग कलेक्शन आहे यांचं, है ना. खूप सुंदर गाण्यांचं ऐकण्याचं त्यांची प्रॅक्टिस आहे भरपूर त्याच्यामुळे, आणि आवाजही छान आहे, आपण तर बघितलंच आहे. तर हे आहे तुळजापूर.
खूप छान असं त्यांनी बघा ना पूर्ण हळदीचं आणि कुंकवाचं कसं छान असं हे केलंय. आणि तुळजा माता म्हटल्यावरती कवड्याची माळ तर लागते. खूप सुंदर त्यांनी प्रसाद वगैरे पण सगळं आणि देवीला लागणाऱ्या साड्या पासून काय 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 चालू आहे. हे बघा, हे मेन मंदिराचं प्रवेशद्वार आहे इकडे, राजमाता जिजाऊ महाद्वार तुळजापूर.
50चे 3 इथले. 50ला 4 द्या.
किती जणी आहेत?
अहो, कशाला बिनवरचा गजरा दिला एवढे मोठे मोठे? असं हो, 10ला काय 5 रुपयाला पण भेटतो. असं दाट दडप सोलवणी गजरा भेटतो का बाई?
तर महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेलं ते म्हणजे तुळजापूर. म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा आराध्य दैवत असलेले तुळजापूर तुळजा माता. आपण इथे आलेलो आहोत. आता तुळजा मातेचं दर्शन घेणार आहोत आपण. चला.
चरणस्पर्शासाठी सुद्धा प्रचंड मोठी लाईन होती. जवळजवळ 2 ते 3 तासानंतर आम्हाला दर्शन मिळालं.
तुळजा मातेच्या इथे जे ब्राह्मण असतात ते हे विशाल कदम आहे, तर आपण त्यांची माहिती घेऊयात.
हे 3.5 शक्तिपीठामध्ये प्रमुख शक्तिपीठ तुळजाभवानीचं प्रथम पीठ मानलं जातं. आपल्या तुळजाभवानी देवीची जी मूर्ती आहे ती आपल्या हिंदू धर्मामध्ये एकदा मूर्ती स्थापन केली तर आपण त्याला हलवत नाहीत, परंतु या ठिकाणी देवीला जलमूर्ती म्हणलेला आहे. वर्षातनं 21 दिवस देवीला निद्रा अवस्थेत पलंगावरती झोपवलं जातं. वर्षातनं 21 दिवस देवीला निद्रा असते. देवीला अभिषेक दोन प्रकारे आहेत, सकाळी 6 ते 10 आणि संध्याकाळी 7 ते 9 देवीचा अभिषेक टायमिंग आहे. देवीला 2 टाइम अभिषेक विधी असतो. सर्व देवी भक्तांचा कुलाचार, देवीला साडी नेसवणं, गंध लावणे, मळवट चोपणे, सगळं देवीची सेवा मंदिरात केली जाते.
अच्छा, आणि तुमचा काही म्हणजे रेफरन्सने लवकर लाईन
हा, देवीच्या दर्शनासाठी यायचं असेल तर पुजाऱ्या थ्रू आपण दर्शन करू शकता. त्याला देवीचा पुजाऱ्याचे 2 दिवस अगोदर कॉन्टॅक्ट करून अभिषेकचे 2-3 प्रकारे दर्शन आहे देवीचं.
लवकर?
देवीचं अभिषेक दर्शन आहे आणि अलंकार दर्शन आहे. तुम्हाला जशा प्रकारे सेवा घ्यायची तशा प्रकारे सेवा करता येते. अभिषेकासाठी 8 दिवस अगोदर ऑनलाईन बुकिंग आहे त्याची. पुजाऱ्याला कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला सर्व सेवा, जेवणाचा असेल, राहण्याची व्यवस्था, देवीचे कुलधर्म कुलाचार, विधिवत पूजा सगळी देवीची केली जाते शास्त्रात.
अच्छा, ठीक आहे. जर कोणाला माहिती हवी असेल, कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये देते मी तुम्हाला.
हा, माहिती असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतो मी, काही अडचण नाही. कुठल्या अडचणी असेल, काय प्रश्न असतील, देवीच्या माध्यमातून आपले प्रश्न अडचणीचा निवारा केला जाईल.
बरं, ठीक आहे. Thank you.
जय हो.
तुळजापूर म्हटलं की गोंधळ आलाच. तुळजाभवानीचा गोंधळ हा धुमधुमत असतो. महाराष्ट्रातील आराध्य दैवत असल्यामुळे वर्षातील 12ही महिने इथे गर्दी राहते. मग नवीन लग्न झालेले जोडपे, त्यांची फॅमिली आणि तुळजाभवानी माता कुलदैवत असल्यामुळे इथे लोक परडी, कवड्याची माळ, सगळं काही देवीला ओटी म्हणा, सगळं काही घ्यायला येतात, दर्शन घ्यायला येतात. त्यामुळे इथे नेहमी गर्दी राहते. रात्रीमध्ये लाइटिंग खूप छान केलेलं आहे इथे सध्या. तुळजापूरला आल्यानंतर सुवासिनी बायका बांगड्या घालतात. तुळजापूरच्या बांगड्या म्हणून हा एक साज त्या घेतातच घेतात.
मग इकडे तंदुरी रोटी कशी बनवतात ना ते आपण बघूया. तर त्यांनी असं इथे ना माठ ठेवलेला आहे, माठामध्ये कोळसा आहे, विस्तव आहे ना, विस्तव कोळसा, आणि त्याच्यामध्ये भाकरी भाजतायत. तर आपल्याला रोटी आहे ही, तर ही तंदुरी रोटी जे म्हणतात ना ते अशा प्रकारे भाजतात इकडे बघा. खूप सुंदर टेस्टी लागते. तर आम्ही तुळजापूरला दर्शन करून जे एवढे दमलोय ना सगळेजण, ते एका हॉटेलवरती आम्ही थांबलोय आणि आता सगळे इथे डिनर करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता काय लेवलचं जे आमच्या ग्रुपमधले जे पब्लिक मेंबर आहे किती लेवलचे दमले, तुम्हाला दाखवते मी. तर इकडे बघा पेंगतायत अक्षरशः इकडे, प्लस इकडे जेवण आता अजून आलं नाही, दमलेत. या मॅडम तर झोपून गेले आहेत आता. तर एवढ्या प्रकारचे सगळे लोक दमलेत, दमलेले लोक दाखवते मी. काही एनर्जेटिक पण आहेत इथे, तर हे एनर्जेटिक मध्ये आहेत, मी पण आहे. तिकडे ते पेंगतायत म्हणून स्पेशली त्यांचा व्हिडिओ काढलाय मी की काय लेवलचं आम्ही आज स्ट्रगल केलाय, दमलोय दर्शन घेऊन असं हे ना. तर आज आम्ही अक्कलकोट आणि तुळजापूरचं दर्शन केलं आणि आज योगायोगाने 23 मार्च आज काका काकींचा बर्थडे आहे. तर एकदमच ते पण आमच्यासाठी सरप्राईज होतं सगळ्यांसाठी आणि खूप छान वाटलं. तर किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला मग?
35 years, 36.
36 years completed. तर आज त्यांची anniversary आहे. तर काय सांगाल तुम्ही काकींबद्दल मग, दोन शब्द काकींसाठी?
काकी आहे म्हणून मी आहे.
वाव, <laughs> खूप छान. तुम्ही काय सांगाल?
ते आहेत म्हणून मी आहे.
<laughs> एकदम एकदम शॉर्टकट, एकदम शॉर्टकट केला आहे तुम्ही.
नाही, सुंदर शॉर्टकट नाही.
तर तुम्हाला काय वाटतं की उखाणा तर पाहिजेत ना दोघांबद्दल. तुम्हाला पण वाटेल उखाणा?
तेवढा सोडून काही वाटत
नाही, आम्हाला उखाणाच पाहिजे, बाकी काही नाही बोललाय तरी चालेल, उखाणा पाहिजे.
ना, पण
काकींपासून सुरुवात, तोपर्यंत तुम्ही आठवा. काकी उखाणा.
अरे गडबड होईल. आधी ट्रेनिंग तर द्यायचं थोडंसं.
उखाणा 36 वर्ष झाले आणि तरी तुम्हाला ट्रेनिंग पाहिजे.
अशा काय 4-5 बायका केल्या की काय?
एकच बायकोचं नाव 36 वेळा तरी घेऊ शकता तुम्ही.
मग
स्वामींच्या मंदिराला सोन्याचा कळस, सुनीलरावांचे नाव घेते मला नाही आळस.
वाव, खूप सुंदर, खूप सुंदर. पण एवढा आळस नव्हता तरी आम्हाला किती कन्व्हिन्स करायला लावलं, किती मस्का लावायला लावला. एवढा आळस नव्हता तर असं असं उखाणा आला पाहिजे होता, है ना? बरं ठीक आहे, काही हरकत नाही, तरी पण खूप छान उखाणा घेतला, खूपच सुंदर. आता काका तुमची बारी.
पायकाळ्यापासून अक्कलकोटपर्यंत पेरला लसूण, मीनाला आणलं अक्कलकोटला ट्रेनमध्ये बसून.
वाव, खूप सुंदर, खूप सुंदर, वाव. तर काका काकींबद्दल स्पेशली त्यांच्या सुनबाई आहेत, तर आपण त्यांनाही बोलूयात. या पुढे या, काका काकींबद्दल दोन शब्द सांगा. या इकडे सुनबाई. तर काय काकांबद्दल दोन शब्द प्लीज. किती वर्षांपासून एकत्र आहात? सासू सासरे तुमच्यासोबत किती वर्षांपासून एकत्र आहात? काय अनुभव?
माझ्या लग्नाला 10 वर्ष झाली, म्हणजे 10वं वर्ष चालू आहे.
10 वर्ष. हा
आता मे मध्ये 10 वर्ष संपतील.
हा
पण दोघंही खूप चांगले आहेत सासू सासरे म्हणून.
हा.
सासरे म्हणून तर त्यांनी मला कुठल्या गोष्टीला कधी अडवलंच नाही दोघांनी. तुला जसं वागायचंय तसं, तुला जसं राहायचंय तसं पूर्ण फ्रीडम.
Full freedom. हम्म हम्म
काहीच त्यामुळे म्हणजे बाकीच्या सासू सासऱ्यांसारखं मला तसं त्यांनी ठेवलेलं नाहीये.
हम्म.
त्यामुळे त्यांचे आभार मानते.
वाव, खूप सुंदर. आणि सासूबाईंबद्दल काय म्हणावंसं वाटतंय?
चांगले आहेत, त्या आहेत म्हणून तर सगळं चालू आहे.
वाव, तर अशी असावी सासू आणि असे असावे सासरे.
त्या गोगलगाय फेल करते, त्या गोगलगायला मागे टाकते.
हा, <laughs> तर फायनली तुला हेच म्हणायचं ना की अशी असावी सासू आणि असे असावे सासरे, है ना? तर खूप सुंदर, शुभेच्छा दे त्यांना दोघांना या. <laughs> बरं ठीक आहे, तर आपण केक कटिंग करायला चालू करूयात. चला start. Happy birthday, happy anniversary, happy anniversary. Wow, खूप सुंदर, खूप सुंदर, एक नंबर. आम्हाला खूप अभिमान वाटला आणि खूप छानही वाटलं की आज योगायोगाने तुमचा anniversary आहे. एक आठवण कायम सोबत राहील सगळ्यांच्याच ही.
सगळ्यांना धन्यवाद की आज आम्हाला सरप्राईज दिलं तुम्ही, ते बी अक्कलकोटसारख्या ठिकाणी.
<laughs> वाव.
त्यामुळे पूर्ण ट्रिपला आमच्यातर्फे खरंच चांगल्या शुभेच्छा. तिथून असेच आमचे सगळे कार्यक्रम चांगले पार पाडा आणि जातीने तू हजर राहत जा आमच्या सगळ्या ट्रिपला.
हा, <laughs> नक्कीच नक्कीच.
हा जो काही सगळा योग आलाय तो केवळ तुझ्यामुळे घडून आलेला आहे.
<laughs> असं काही नाही, सगळेजण डिपेंड आहेत.
त्यामुळे स्वामीचरणी प्रार्थना. कोणाचं?
एवढं प्रेम मिळतंय, आजच मिळणार आहे आमच्याकडून अक्कलकोट मध्ये. तर घ्या, लक्ष लक्ष शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांकडून.
Good morning. काही लोक गाद्यांवर, इकडे वरती बेडवर आणि मी तर खाली झोपलेली, मला खाली आवडतं. त्याच्यानंतर ह्या इकडे झोपलेल्या बाहेर. सकाळची मस्त अशी मॉर्निंग झालेली आहे. तर आम्ही दमून एवढे झोपलो ना, सगळे घोरत होते आणि एकदम गाढ झोप लागली आम्हाला, खूप छान वाटलं. तर आजचा प्लॅन आहे पंढरपूर. तर आम्हाला 9ला निघायचं होतं आणि मी जेव्हा झोपेतून उठली तेव्हाच 8 वाजले होते. <laughs> माझा पुढचं नियोजन कसं होणार आहे काय माहीत. चला, झोप लागली का? मस्त लागली तुला? मी तर खूप दमलेली बाबा. तर चला मग आता पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागल. तर आज आम्ही पंढरपूरला जाणार आहोत विठू माऊलीचं दर्शन घ्यायला. तर आमच्या सगळ्यांची तयारी झाली आहे की नाही, आपण जराशी टूर करूया. चला. ए, आवरलं का तुमचं? बॅगा पॅक केल्या का? तर कुठे जायचं आपल्याला आता? पंढरपूर. रेडी? वहिनी झाली का तयारी? <laughs> इकडे बघूयात काय चाललंय. तयारी झाली का तुमची? रेडी झालात का? Are you ready for Pandharpur? नाश्ता चालू आहे इकडे ह्या रूम मध्ये बघा. खाऊन पिऊन घ्या, चला ब्रेकफास्ट करा. इकडे काय चालू आहे? Are you ready for Pandharpur? पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, बाशिंग लगीन देवाचं लागत. तर आपल्याला पंढरपूरला जायचं आहे. मग तुमची तयारी झाली का?
हो, चालली आमची तयारी.
तयारी करा पटापट, चला निघायचं आपल्याला. बॅगा पॅक करा, checkout आहे.
फायनली आम्ही ह्या घरामध्ये 2 दिवस राहिलो आणि अगदीच खूप छान वाटलं. आणि त्या मराठी छान ते दोघांनी जोडप्यांनी व्यवसाय चालू केला आहे. त्यांचा स्वतःचा बंगला बांधलेला आहे इथे आणि जे पण काही लोक स्वामी भक्त येतील त्यांच्यासाठी त्यांनी ही खास व्यवस्था केली आहे आणि अत्यंत सुंदर व्यवस्था होती. 2 दिवस राहायला खूप छान वाटलं. आणि फायनली आता टाईम झाला आहे चेकआउटचा. आम्ही आता सामान आमचं सगळं पॅक केलं आहे आणि आता निघालो आहोत. आणि त्याच्यासोबतच सगळ्यांची लगबग चालली आहे, ती म्हणजे त्यांचं कौतुक सोहळा आणि एक आभार प्रदर्शन चालू आहे. तर हळदी कुंकवाचा आपला मराठी महाराष्ट्रीयन पारंपरिक, कारण आम्हाला हॉटेल असं वाटलंच नाही, घरचंच वाटलं, त्याच्यामुळे हळदी कुंकू, ओटी भरण हा सोहळा चालू आहे. हा त्यांचं कौतुक करतोय आम्ही सगळेजण की आमची व्यवस्था खूप छान केली. ह्या मुसळे फॅमिलीचं आपण कौतुक करत आहोत आणि श्रीफळ देऊन सत्कारही करत आहोत आणि त्यांच्या पुढील फ्युचरसाठी त्यांना भरपूर यश लाभो आमच्या सगळ्या परिवारातर्फे त्यांना एक शुभेच्छा आहे. तर खूप खूप शुभेच्छा आणि thank you. आमची सगळी व्यवस्था अगदी घरच्यासारखी केली. तुम्ही सगळेजण या आणि इथे खूप छान राहा अगदी घरच्यासारखं. खूप thank you, खूप शुभेच्छा.
मम्मी काय ना बोलणार, मम्मीने काय एकट्याने
तर यांची 95 इंची TV आहे बघा, मोठं full LED full theatre feeling येतो. तर तुम्ही आमच्या चांद्याचे व्हिडिओ पाहणार ना? मग नाव काय आहे चॅनलचं आपल्या? Priyanka Khamkar. बघणार आहात आणि चांद्याचे व्हिडिओ लाईक करा, आमच्या गावाची टूर करा आणि आमच्या गावाला या, आम्ही तुम्हाला छान व्यवस्था करू आमच्या गावामध्ये. आणि खूप चहा सुंदर होता, सगळी व्यवस्था, क्लिनिंग सगळं, कारण घर मोठं जेवढं दिसतं पण क्लिनिंग करायची जिम्मेदारी घरातल्या स्त्रीवरच आहे. ते विशेष कौतुक आम्ही तुमचं करतो. ठीक आहे, आणि खूप शुभेच्छा. आणि किसी तो बनती है ना बात. Thank you, खूप thank you.
स्वामींच्या मला ते ऐकून कमाल की मी तिकडे सेवेला पण असतो आणि तिथून हे पण चालू आहे. खरंच मी स्वामी तुम्हाला फोटो होतो. आता मी 60+ आहे. आता माझा बर्थडे झाला 7व्या 5-6 दिवसापूर्वी.
आताच त्या दिवशी बर्थडे झाला. वार कोणावर होता?
तर तुम्हाला सांगतो ना, बघा काय नक्की आम्ही बघा, म्हणजे ही गोष्ट आम्हाला आमच्या वास्तूत करायला पाहिजे, ती आम्हाला ह्या वास्तूत करायला मिळाली. म्हणजे आमचा केक कापला गेला काल, सगळं खूप सुंदर, म्हणजे अप्रतिम.
आम्हाला सुद्धा मिळाला ना तुमचा केक.
हा नाही, एकदम अप्रतिम, खरंच सांगतो, खूप सुंदर.
पंढरपूरकडे आपण आता प्रस्थान करत आहोत आणि आता ऊन पण बघा ना भरपूर लागलं आहे, पण आपली पंढरी बघायची आहे ना राव. चला तो तर आम्ही आता हॉटेल सोडून काही अंतरावरती ब्रेकफास्टसाठी आलो आहोत आणि हॉटेलचं नाव आहे साळुंके हॉटेल म्हणून इथे आम्ही आता ब्रेकफास्ट करणार आहे. बघूयात, पंढरपूरला जायचं आहे तर ब्रेकफास्टमध्ये कोण कोण काय खात आहे ना त्याची आपण छोटीशी टूर करूया. चला. खमंग असे वडे दिसत आहेत इथे आणि बरंच काय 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 आहे, बघूयात आपण कोण कोण काय काय खात आहे. ठीक आहे, तर तुम्ही काय खाताय, काय ऑर्डर केले तुम्ही? मेदू वडा. तुम्ही काय खाताय? सगळीकडे मेदू वडा दिसतोय. मेदू वडा. आम्ही कुठे डोसा तुमचा? ओके, पोहे आहेत आमचे. तुमच्या एडिशन मध्ये काय आहे? सगळ्यांनी मेदूवडाच घेतला. बघा, आपल्यासोबत आपले प्रमुख पाहुणे आहेत ते म्हणजे आप्पा, सगळ्यांना तर माहित आहे, प्रशांत कनसे, तुम्ही तर ओळखताच सगळेजण.
असं काढ. ए बॉटल घे, बॉटल दिसेल. हा हा हा.
तर लहानपणापासून प्रचंड ख्याती आहे पूर्ण चांदक घरामध्ये गावामध्ये.
राजकारणाची म्हण.
राजकारणाची स्पेशली आम्हाला सगळ्यांना असं वाटलेलं की राजकारणामध्ये जाल की काय, मग काय खबरबात राजकारणाची आम्हाला सांगा जरा.
हा. खबर का बात नाही, आमचे साहेब 8 वर्ष निवडून आलेले आहेत, अजून त्यांचीच सत्ता आहे, त्यामुळे शेवटपर्यंत त्यांचीच सत्ता राहणार.
हा,
कालिदास कोळंबकर बीजेपी आमदार, हा 9 वेळा लागोपाठ निवडून आलेत, 45 वर्ष तेच आमदार आहेत त्या एरियाचे.
अच्छा, बीजेपी. अच्छा अच्छा, मग तुमची
दुसरा आला नाही आणि दुसरा गेला नाही ना, त्यांच्या समोर कोणी उभा राहिला
ओके, मग सगळ्या चांदकरांना वाटतंय की तुम्ही पण उभं राहावं, की आमचे सगळे चांदककर तुम्हाला निवडून देतील.
नाही.
तुम्हाला काय वाटतंय? मग आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत, उभे राहणार का तुम्ही?
हा, नक्की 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 तुम्ही या सहकार्य करणार हे आम्हाला निश्चित माहिती आहे.
नक्की उभं राहणार ना? हा, मग उभं कधी राहणार तुम्ही सांगा.
उभा आता तिकीट भेटल, परमेश्वराच्या आशीर्वादाने भेटल.
तुम्ही जावा पुढे, आम्ही सगळे पाठीशी आहोत, है ना.
हा हा हा, ठीक आहे.
आमचे चांदक पण आमचं त्या निमित्ताने राजकारणामध्ये पुढे येईल, है ना.
हा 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 हा
तर ठीक आहे, आपण एक ह्या राजकारणी भावी राजकर्त्यांसोबत आपण एक फोटो काढूया, ठीक आहे.
हा, ठीक आहे, ठीक.
मुळात ना गाणं कसं असतं माहितीये का?
हम्म.
मी थोडं ऐकवतेस तुला.
हा, सांग जरा त्याला.
हो हो.
हो. हम्म.
ए सुया घे, पोत घे, वाळ मनगट घे.
इथं दिसना तिथं दिसना, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं. दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
तर असा हा तुळजापूरमधील प्रवास तुम्ही तर पाहिलात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि पंढरपूरचा व्लॉग पाहायला विसरू नका पार्ट 4मध्ये. तोपर्यंत चला, बाय.